नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात ग्राम कळंबा बुडखे येथे आश्रमशाळा आहे आणि याच आश्रमशाळेत संस्थाचालक यांनी दोन हजार सोळामध्ये जिल्हा क्रीडा कार्यालय वाशिम येथे व्यायामशाळा मिळण्याकरिता रीतसर अर्ज सादर केला होता व नंतर दोन हजार सतरामध्ये व्यायामशाळेला मंजुरातही मिळाली. त्या उद्देशाने प्रत्यक्ष स्थळ पाहणी निरीक्षक यांनी संबंधित शाळेची पाहणी करून नऊ लाख अठ्ठावन्न हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये एवढ्या शासकीय अनुदानाला मंजुरातही दिली होती. सदर व्यायामशाळेचे बांधकाम दोन वर्षात पूर्ण करणे क्रीडा विभागाच्या नियमानुसार बंधनकारक असते, परंतु अद्यापही अनुदानित व्यायामशाळेचे काम पूर्णत्वास न नेल्याने व संस्थाचालकाने दोन हजार एकोणीसमध्ये सात लाख रुपयांचा निधी एवढ्या अनुदानाचे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचे संबंधित तक्रारदार यांचे म्हणणे असून दगडूसिंग नाईक शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थाचालकावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे अशी रीतसर तक्रार करणार असल्याचे तक्रारदार यांनी स्पष्ट केले आहे. जनता न्यूज प्रतिनिधी, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.